पदावर असावं नसावं हे महत्वाचं नाही, पण तुमच्या मनात आमच्या कुटुंबाचं स्थान असावं एवढी सेवा करता यावी. आता तुम्ही रोज टीव्हीवर बघताय, तशी तुम्हाला काय अडचण ठेवली नाही, ठेवली का? म्हणून म्हणतो देव करतो ते भल्यासाठी. काही गोष्टी देवावर सोडावं लागते, तेच भलं करतो. आणि काका एक सांगतो, कुठल्याही वाईटातून आपण वाईट म्हणतो, आपण दुःख म्हणतो, कुठल्याही वाईटातून ते वाईट चांगलं होण्यासाठीच झालेलं असतं. माझ्या जीवनामध्ये सुद्धा जे वाईट घडलं ते चांगलं होण्यासाठीच घडलं, म्हणून आज चांगल्या प्रमाणे मी इथं उभा आहे. आपण दुःख यातना या संत महात्म्याकडे, देवाकडे गणानं म्हणतो, गातो की माझं हे दुःख कमी कर, माझं हे दुःख कमी कर, माझं ते दुःख कमी कर. आजच्या प्रसंगी बोलावं का नाही माहित नाही, पण तो आपल्या जीवनाचा प्रारब्ध असतो, तो आपल्याला भोगावाच लागतो. फक्त त्या प्रारब्धाचा परिणाम कमी व्हावा म्हणून देवाचं नामस्मरण करायचं असतं, तर त्या प्रारब्धाच्या संकटाच्या काळात आपल्याला खऱ्या अर्थानं जीवन जगण्याचा अर्थ कळतो. ज्ञानाने भरभरून दिलेला. पण आज मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की आता हा बीड जिल्ह्यातल्या जसा सबंध महाराष्ट्रात बीड जिल्हा हा मागासलेला ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, बीड जिल्ह्यामध्ये जे 11 तालुक्याच्या 11 तालुक्यामध्ये सर्वाधिक मागासलेला तालुका म्हणून शिरूर ओळखला जातो. माझ्यावर आज पुण्यतिथीच्या निमित्तानं खंडूजी बाबाला स्मरण करून तुम्हाला शब्द देतो की इथून पुढच्या काळात महाराष्ट्रात आणि देशात या बीड जिल्ह्याची ओळख ऊसतोड मजुराचा जिल्हा म्हणून नाही, मागासलेला म्हणून नाही, सर्वाधिक विकसित असेल. आणि 11 बीड जिल्ह्यातल्या तालुक्यामध्ये सर्वाधिक विकासाची जेवढं भरभरून देता येईल ते शिरूरला काका आपण देण्याचा आज संकल्प करू. आपण इतक्या वेळ थांबलात, इथून पुढे परीक्षा तुमचीही घ्यायची नको म्हणून इथंच सांगतो आणि यादव बाबांना एवढंच सांगतो आणि तुम्हालाही सांगतो, पद प्रतिष्ठा येते जाते मला काय फरक पडत नाही. मी अनेकदा उभा राहिलो, पडलो.
सगळे माझ्या सोबतचे पडले, पण मी खचलो नाही, मी थकलो नाही. मी जीवनामध्ये सामान्य माणसाची सेवा करायला कधीच चुकलो नाही, म्हणून मी आज इथं आहे. म्हणून मी पदावर असावं नसावं हे महत्वाचं नाही, पण तुमच्या मनात आमच्या कुटुंबाचं स्थान असावं एवढी सेवा करता यावी ही बाबाच्या चरणी प्रार्थना करतो. इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.